नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. सण समारंभाचे दिवस चालू झालेले आहेत. वटपौर्णिमेचा सणसुद्धा येतो. या सणामध्ये माझी हेअरस्टाईल खूप सुंदर दिसेल आणि इतरांपेक्षा नक्कीच वेगळी असेल असं प्रत्येक मैत्रिणीला वाटत असतं. तर आपण तेच बघणार आहोत, ही हेअरस्टाईल कशी करायची. या हेअरस्टाईलसाठी तुम्ही मधून पार्टिशन करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक साईडवरून सुद्धा वन साईड पार्टिशन सुद्धा करू शकता. पण आता आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरमध्ये जास्त करून आपण नऊवारी नेसतो वटपौर्णिमेला किंवा सणांमध्ये किंवा पैठणी काठपदरच्या साड्या नेसत असतो. तर त्यावरती तुम्हाला ही हेअरस्टाईल अगदी सुंदर दिसेल. तुम्हाला सेंटर पार्टिशन म्हणजेच मधून पार्टिशन करून घ्यायचं आहे आणि बघा केसांचा थोडासा भाग उचलायचा आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या केसांचा थोडासा उचललेला भाग फक्त गुंडाळायचा आहे, म्हणजेच रोल करायचा आहे. बघा इतक्या सुंदर प्रकारे हा भाग बनतो. करायला खूप सोपा वाटणारा हा भाग दिसायला त्याहून अगदी सुंदर दिसतो. आता हे रोल आहे ते आपल्याला पाठीमागे एका पिन्सने सिक्युअर करायचे आहे. तुम्ही 1 ते 2 पिन्स लावू शकता. पिन्ससुद्धा चांगल्या क्वालिटीच्या वापरा, जेणेकरून तुमचा आंबाडा किंवा जुडा आहे तो लूज होणार नाही. ही सेम पद्धत आपल्याला दुसऱ्या बाजूला करायची आहे. बघा आता मी तुम्हाला दाखवते. फक्त केस घ्यायचे, त्याच्यामध्ये दुसरे केस घ्यायचे, रोल करायचे आणि सोडून द्यायचे. खूप सोपं आहे पण दिसायला इतकं सुंदर दिसतं ते. जर तुमचा समोरचा भाग फ्लॅट जात असेल, चपटा दिसत असेल तर तुम्ही हाताने थोडंसं फुलवून घ्या तो भाग. कुठेही आपल्याला क्रिम्पिंग करायची किंवा कोणतंही मटेरियल वापरायची गरज नाही. तुम्ही तुमच्या नॅचरल केसांवरती सुद्धा सुंदर प्रकारे हेअरस्टाईल करू शकता. आता ही आपली समोरची हेअरस्टाईल झालेली आहे. पाठीमागे तुम्ही बघाल मी दोन्ही बाजूला अशा पिन्स लावून ती माझी हेअरस्टाईल सिक्युअर केलेली आहे. आता मागचे जे केस आहे ते छान विंचरून घ्यायचे आहे. आता प्रत्येक मैत्रिणींचे केस असे दाट असतील किंवा जाडसर असतील असं नाही, तर पातळसुद्धा असू शकतात. तर ही हेअरस्टाईल तुम्ही कराल तर पातळ केसांवरती करा, जाड केसांवरती कराल, तुम्हाला रिझल्ट खूप सुंदर दिसणार आहेत. आता आपल्याला एक पोणी बांधायची आहे. आता पोणी बांधताना अगदीच खाली बांधू नका, मधोमध बरोबर तुमच्या डोक्याच्या बांधा किंवा जिथे तुम्ही ती समोरून आणलेले रोल जसे पिन लावून सिक्युअर केलेले आहे तिथे सुद्धा तुम्ही बांधू शकता, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल. त्यानंतर एक डोनट घ्या. आता बऱ्याचशा मैत्रिणींचे केस पातळ किंवा मीडियम असतील तर त्यांना याचा खूप छान फायदा होतो. डोनट घ्यायचा आणि हा डोनट आपल्याला एकदम टाईट व्यवस्थित केसांबरोबर करून घ्यायचा आहे. तर यू पिन्स लावायचे. आता you pins लावण्याची पद्धतसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे. पहिल्यांदा त्या डोनटमध्ये खोचायची, उलट्या दिशेला न्यायची आणि पुन्हा आतमध्ये खोचायची. बघा आता पुन्हा एकदा मी दाखवते. अशी बाहेरच्या दिशेला you pins खोचायची आणि नंतर पुन्हा ती आतमध्ये न्यायची. यामुळे आपला डोनट आहे तो खूप वेळासाठी टाईट राहतो, अजिबात आपली हेअरस्टाईल लूज होत नाही. त्यानंतर आता उरलेले जे पोणीचे किंवा जे तुम्ही वेणी बोलता तर त्याचे जे केस उरलेले आहेत तर ते वरच्या दिशेने न्यायचे आहेत. सर्व केस वरती न्यायचे आणि एका रबरने हे केस आपल्या डोनटसोबत छान प्रकारे असे बांधून घ्यायचे. आता तुम्ही बघाल कुठेही डोनट हालत नाही, केस हालत नाहीत. आता इतरांपेक्षा थोडीशी वेगळी असावी, नेहमी नेहमी तीच हेअरस्टाईल करण्यापेक्षा आपण थोडीशी वेगळी करतोय आज हेअरस्टाईल.
आता दोन केसांचे भाग तयार झालेले आहेत. आता काय करायचं, उजव्या साईडचा थोडासा केसांचा भाग घ्यायचा, डाव्या साईडचा पुन्हा केसांचा भाग घ्यायचा आणि हा एकमेकांमध्ये फक्त फसवून घ्यायचा आहे, म्हणजे एकमेकांवरती क्रॉस करायचा. बघा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, अगदी या पद्धतीने क्रॉस करा. त्याच पद्धतीने दुसरा भागसुद्धा घ्या, तो सुद्धा पुन्हा म्हणजे आपल्याला दोन पेढ्यांची आपण जशी वेणी घालतो एकमेकांमध्ये फक्त गुंडाळणे, तीच प्रोसेस करायची आहे. आणि शेवटपर्यंत आपल्याला उरलेले जे दोन्ही साईडचे केस आहेत ते घ्यायचे आहेत. मध्यम केसांची, छोट्या केसांची सुद्धा ही हेअरस्टाईल होते, मोठ्या केसांची तर खूप सुंदरच होते. तर बघा तुम्ही अशा पद्धतीचा हा भाग तयार झालेला आहे, खूप सुंदर दिसतो, इतरांपेक्षा वेगळा. शिवाय ज्यांचे केस पातळ आहेत त्यांच्यासाठी भरगच्च मोठा दिसणारा हा अंबाडा तयार होतो. उरलेले केस आहेत त्यांना मी एक छोटासा रबर बँड बांधला आणि ते केस फक्त आतमध्ये तिथल्या तिथेच फोल्ड केलेलं आहे, दुसरं काहीच मी एक्स्ट्रा केलेलं नाही. आणि तो भाग टाईट राहावा म्हणून तिथे एक you pin आतमध्ये खोचलेली आहे. बघा बिलकुल या पिन्स टोचत नाहीत किंवा आपली हेअरस्टाईल खूपच झॉकपॉक झाली असं होत नाही, तर हेअरस्टाईलसुद्धा तेवढी सोपी सुंदर दिसते. आणि मध्ये एक ब्रॉच लावलेला आहे, गजरेसुद्धा छान प्रकारे तुम्ही लावू शकता. मी त्या डुप्लिकेटच वापरलेले आहेत. बघा खालून लावायचे हे गजरे, कारण वरचे रोल आपले खूप सुंदर दिसतात. आणि अशा पद्धतीने आपली ही हेअरस्टाईल झालेली आहे. तुम्ही बघाल किती मोठा छान अंबाडा झालेला आहे, काठपदरच्या साडीवरती अगदी उठून दिसतो. आणि ही आपल्या हेअरस्टाईलचा फायनल लुक आहे. तर आता बघा समोरून सुद्धा तुम्ही बघाल खूप छान प्रकारे एकदम ट्रॅडिशनल लुक आलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा हेअरस्टाईलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, मस्त रहा, बाय बाय.